नमस्कार, मी आदिती आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे माझी मुलगी वामिका आणि आम्ही आहोत प्रॉपर पंढरपूरचे. आता आम्ही राहतोय पुण्यामध्ये आणि हा माझा नवीन यूट्यूब चॅनल आहे. आणि तर तुमच्या सगळ्यांचा मला सपोर्ट हवा आहे, प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि मी आज किचन क्लीन करणार आहे. बघा किती सुंदर दिसतंय. याच्याच मी काही टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हा बघा अगोदरचा व्हिडिओ, इतकं घाण झालेलं होतं किचन. मी चार दिवस आजारी असल्यामुळे ना अजिबात लक्षच दिलं नाही आणि मिस्टरांनी पण जास्त लक्ष दिलं नाही. चिकट झालं होतं, पूर्ण धुळ्यांनी गच्च भरलेलं होतं आणि फ्रीजमध्ये पण वास सुटलेला होता, भाजीपाला वगैरे सडून गेलता. आणि हे बघा किचनमध्ये पसारा पण किती झाला आहे. म्हटलं चला आज थोडंसं बरं वाटतंय तर आपण आज किचन क्लीन करून घेऊया. आणि आपल्याकडे जे भांड्याचं लिक्विड असतं ना त्याच्यामध्ये पाणी टाकून एखाद्या सॉफ्ट स्पंजनी मी सगळं फर्निचर घासून घेते आणि एखाद्या कपड्याने पुसून घेते. त्याच्यावरती पाणी नाही टाकत कारण ते लवकर खराब होऊ शकतं म्हणून. आणि जर आपल्याला किचन ओटा आणि जर हे सिगडी घासायची असेल ना तर ती मी तारेच्या घासणीने स्वच्छ घासते आणि पाण्याने स्वच्छ खळखळ धुवून घेते. आणि चिमणी जी आहे ना ती तर इतकी चिकट झालेली होती ना, ती पण स्वच्छ मी भरपूर लिक्विड टाकून छान घासून घेतली आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतली घेतली. आणि ॲक्च्युली ना मी अगोदर चार पाच दिवस क्लीन केली नव्हती आणि त्यानंतर आजारी होते चार दिवस, तर नंतर पण मी त्याला लक्ष दिलं नाही, तर इतकी चिकट झालेली होती ना. आणि हे बघा वॉश बेसिंग मी क्लीन करते, छान घासून घेते आणि त्याच्यासाठी लिक्विडच वापरते. आपण जर साबण किचनमध्ये वापरला ना तर ते खाऱ्या डागे खाऱ्या पाण्याचे डाग उमटतात ना, ते लवकर जात नाहीत आणि ते अजिबात बरोबर दिसत नाहीत. आणि आपलं फर्निचर सगळं वरतून काचा आणि प्लाऊड पूर्ण क्लीन करण्यासाठी मी लिक्विड वापरते आणि हे लिक्विड स्प्रे करून छान एखाद्या सॉफ्ट कपड्याने छान पुसून घेते आणि त्यामुळे मग असे डाग नाही उमटत, सगळं क्लीन दिसतं आणि छान वाटतं. हे बघा काचा पण सगळ्या मी स्प्रे करून छान एखाद्या कपड्याने पुसून घेते, मग एकदम करकरीत छान दिसतं आणि आपल्याला पण छान वाटतं. आणि सगळं किचन क्लीन करून घेतलं मी, भांडी वगैरे घासून घेतली आणि हे लाईटचे बोर्ड वगैरे सगळीकडे धूळ जमलेली होती आणि खूपच घाण झालेलं होतं किचन. आणि हे किचन ओट्याच्या खालचे प्लाउड आहेत, हे पण ह्याच्यावरती पण पाण्याचे वगळ आणि हात लावलेला बोटं वगैरे उमटलेली, ते सगळं खराब झालेलं होतं. छान सॉफ्ट स्पंजनी घासून घेतलं आणि कपड्याने पुसून घेतलं. आणि हे बघा किती छान वाटतंय किचन. तुम्ही पण ना किचन क्लीन करायचं असेल तर लिक्विडच वापरा. जर साबण वापरली तर सगळ्या किचन ओट्यावरती डाग उमटतात खाऱ्या पाण्याचे आणि ते चांगले नाही दिसत. माझं किचन बघा किती क्लीन दिसतंय छान. आणि आज थोडंसं मला किचनमध्ये आल्यानंतर छान वाटतंय. आणि आपण जर नाही लक्ष दिलं ना तर घर अतिशय घाण होतं. स्वच्छ घर असेल ना तर मला इतकं छान वाटतं ना. आणि आज इतकं मस्त वाटतंय किचनमध्ये. आणि संध्याकाळी साडे अकरा वाजलेत, मी सगळं क्लीन केलं, नंतर थोडंसं तोंड वगैरे धुवून फ्रेश झाले. आणि आता साडे अकरा वाजलेत, बराच लेट झाला आहे, तर आता झोपायचं आहे. म्हटलं जरा फ्रेश व्हावं. आणि तसं तर मी क्लिनिंग केल्यानंतर आंघोळच करते, पण आता फारच लेट झाला आहे. म्हटलं चला आता फक्त फ्रेशच होऊया. चला तर बाय, पुन्हा भेटू अशाच एका छान.